नमस्ते मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? तर आजची आपली कविता आहे आत्मनिर्भरता. ही कविता सुरू करण्याअगोदर थोडं सविस्तर. यामध्ये एक अशा स्त्रीची मी कल्पना केलेली आहे की जी हुशार असते, स्वभावाने सुंदर असते, शिकलेली असते आणि मेन म्हणजे ती आत्मनिर्भरसुद्धा असते. पण काहीतरी तिच्या आयुष्यामध्ये एक गोष्ट घडून जाते आणि त्यामुळे तिच्यातला तो जो आत्मनिर्भरपणा आहे ती ती गमावून बसते किंवा हरवून बसते आणि त्याला पुन्हा जागं करण्यासाठी म्हणून मी एक तिच्यावर कविता केलेली आहे. आणि अजून एक सांगावंसं वाटतं की मला एक शीर्षक आत्मनिर्भरता हे माझ्या एका मैत्रिणीने सुचवलेलं आहे, त्यामुळे मी यावर कविता करण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर आपण कवितेला सुरुवात करूया. ती सुज्ञ होती, ती सुज्ञ होती, ती सुशील स्वभावानं सुंदर होती, ती सुशिक्षित आणि हुशार होती. एवढंच काय, ती आत्मनिर्भर होती. एक दिवस आयुष्यात असा आला, दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळला. एक दिवस आयुष्यात असा आला, दुःखाचा डोंगर तिच्यावर कोसळला. स्वत्व जपणारी ती मनानं पार खचून गेली. स्वत्व जपणारी ती मनानं पार खचून गेली. नैराश्य नि परावलंबनाच्या गर्तेत स्वतःचं कर्तृत्व विसरली. मला तिला सांगायचंय, मला तिला सांगायचंय, असं स्वतःचं अस्तित्व गमावू नकोस. मला तिला सांगायचंय, असं स्वतःचं अस्तित्व गमावू नकोस. संकटे आल्यास दुःखी होऊ नकोस. उठ, तुला थांबून असं जमायचं नाही. उठ, तुला थांबून असं जमायचं नाही. तू गेल्यावर लेकरांची आबाळ तुला सोसवणारी नाही. वेडे, तुझ्याशिवाय इतरांचं पान देखील हलणार नाही. संकटे आल्यावर 100 हत्तीचं बळ घेऊन तूच लढायचीस ना? संकटे आल्यावर 100 हत्तींचं बळ घेऊन तूच लढायचीस ना? अन्याय अत्याचार झाल्यावर खंबीर होऊन तूच प्रतिकार करायचीस ना? विसरलीस तूच आहेस दुर्गा, काली, लक्ष्मी, सरस्वती. विसरलीस तूच आहेस दुर्गा, काली, लक्ष्मी, सरस्वती. कर पुन्हा तयारी परावलंबनाच्या त्यागाची. अंतराळवीर कल्पना चावला तू विसरू नकोस. अंतराळवीर कल्पना चावला तू विसरू नकोस. हारून असा आत्मसन्मान टोकाचे पाऊल तू घेऊ नकोस. हारून असा आत्मसन्मान टोकाचे पाऊल तू घेऊ नकोस. चार लोक येऊन तुला समजावण्याचा आव आणतील. चार लोक येऊन तुला समजावण्याचा आव आणतील. संकटे आल्यावर हीच लोक तुझ्याकडे पाठ फिरवतील. तू म्हटली होतीस ना की मला माझी स्वप्न पूर्ण करायची आहेत म्हणून. तू म्हटली होतीस ना की मला माझी स्वप्ने पूर्ण करायची आहेत. गरुडाने मारली नसेल इतकी उंच गगनभरारी घ्यायची आहे. तुझी स्वप्ने तू जिद्दीने पूर्ण कर. तुझी स्वप्ने तू जिद्दीने पूर्ण कर. जन्माला आलीस तर जीवन सार्थक कर. तुझी स्वप्ने तू जिद्दीने पूर्ण कर. जन्माला आलीस तर जीवन सार्थक कर.
आईपण बाईपणाची धुरा तुलाच सांभाळायची आहे. आईपण बाईपणाची धुरा तुलाच सांभाळायची आहे. घरच काय, बाहेरची जबाबदारी तुझी तुलाच पार पाडायची आहे. हरवलेला आत्मसन्मान पुन्हा कमव. हरवलेला आत्मसन्मान पुन्हा कमव. नाहीच मिळाला मानसन्मान, स्वाभिमानाची धग पेटती ठेव. उठ आता स्वावलंबी बन. उठ आता स्वावलंबी बन. आत्मनिर्भर बनून घराचा आणि पर्यायानं देशाचा कणा बन. सांग किती दिवस अशी दुसऱ्यांवर अवलंबून राहशील? सांग किती दिवस अशी दुसऱ्यांवर अवलंबून राहशील? आपल्या आनंदाचा रिमोट कंट्रोल दुसऱ्यांच्या हाती देशील? सांग तू कुणाकडून मदतीची अपेक्षा करतेस? सांग तू कुणाकडून मदतीची अपेक्षा करतेस? वेडे, सारे तुझ्यावरच निर्भर आहेत हे हमखास विसरतेस. बऱ्याचदा असं होतं की आपल्याला असं वाटतं की मला कोणतरी मदत करावी, मला एखाद्या कामात पटकन मदत करावी जेणेकरून ते कामाचं लवकर होईल. पण त्यामुळे काय होतं की आपण आपला अपेक्षाभंग होतो. त्याला अनुसरून ह्या चार ओळी होत्या. घर असो की ऑफिस, संकटांचा गड तुला एकटीलाच सर करायचा आहे. घर असो की ऑफिस, संकटांचा गड तुला एकटीलाच सर करायचा आहे. आत्मनिर्भर बनून घर आणि देश दोघांचा विकास करायचा आहे. तुला वाटत असेल हे सारे मी तुला का सांगतेय? तुला वाटत असेल हे सारं मी तुला का सांगतेय? ती असणारी तू माझी सखी म्हणून आत्मनिर्भरता जागवतीये. ती आत्मनिर्भर होती, पण काही कारणास्तव तिच्यामधली जी काही आत्मनिर्भरता होती ती हरवून गेलेली आहे. ती जागवण्याचा एक प्रयत्न म्हणून मी तिला असं म्हटलं आहे की तुला वाटत असेल हे सारं मी तुला का सांगतेय, ती असणारी तू माझी सखी म्हणून आत्मनिर्भरता जागवतीये. एकेकाळी आनंदी असणाऱ्या तिला आत्मभान जपायला सांगतीये. हरवलेली आत्मनिर्भरता पुन्हा उभी कर अशी विनंती करते. तर ज्यांनी माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी Swati's मराठी कविता चॅनलला प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जेणेकरून येणाऱ्या कवितेचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील आणि रोजच माझ्या कविता तुम्हाला ऐकायला मिळतील. त्या तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही तशी कमेंट करा आणि तुम्हालाही काही टॉपिक सुचवायचे असतील तर तुम्ही नक्कीच सुचवू शकता, जशा माझ्या मैत्रिणीने मला सुचवला. तर पुन्हा एकदा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच कविता घेऊन. तोपर्यंत सगळ्यांना धन्यवाद.